यशवंतरावांच्या जन्मघरी श्रोते काव्यरंगात न्हाहले. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतकरी प्रश्नावर साहित्यिकांचा प्रहार. यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या SANGLI च्या देवराष्ट्रे येथील जन्मघरी झालेल्या कविसंमेलनात मराठवाडा आणि SANGLI जिल्ह्यातील साहित्यिकांनी उपस्थिती लावली. होळीच्या दिवशी साहित्यिकांनी काव्यरंगाची उधळण करीत श्रोत्यांना चिंब भिजवले. अनेक कवींनी आपल्या कवितेतून सामाजिक, शैक्षणिक, शेतकरी, महागाई या विषयाला स्पर्श करीत कविता आणि राजकीय विडंबनाने संमेलनास चांगलेच रंग भरले. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान केंद्र देवराष्ट्रे आणि यशवंतराव चव्हाण ग्रामविकास प्रबोधिनी देवराष्ट्रे यांचे संयुक्त विद्यमाने यशवंतराव चव्हाण यांच्या एकशे सोळाव्या जयंतीदिनी त्यांच्या जन्मस्थळी यशवंत कवी संमेलन आयोजित करण्यात आले होते. आणि यावेळी प्रारंभी मातोश्री विठामाता चव्हाण पुतळा ते यशवंतरावांचे जन्मघर अशी ग्रंथदिंडी काढण्यात आली. यशवंतराव हायस्कूलच्या विद्यार्थ्यांच्या झांज पथकाने, वारकऱ्यांच्या टाळ मृदुंगाने दिंडीची शोभा वाढवली. Bureau report, S B N Marathi, Sangli.